नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे Life Tips चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणले आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचे नाव आहे इतरांचाही विचार करा. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. एकदा माझ्या आत्याने मला तिच्या महिला मंडळात एका कार्यक्रमाची अध्यक्षा म्हणून नेले. कधीकधी समोरच्या श्रोत्यांना आपण कोणत्या विषयावर बोललो तर त्यात रस वाटेल हे मला समजत नाही, त्यामुळे जराशी पंचाईत होते. संयोजकामध्ये एकमेकांच्यात काहीतरी गैरसमजामुळे वेळेच्या बाबतीत थोडी गडबड झाली होती. त्यामुळे त्यांनी कार्यक्रम जिथे होता त्या हॉलला लागून असलेल्या खोलीत मला बसवलं होतं. तिथे बसून आजूबाजूच्या इतरांचं निरीक्षण करण्यावाचून मला दुसरे काहीच काम नव्हतं. नाहीतरी एखादं पुस्तक घेऊन वाचत बसण्यापेक्षा लोकांच्या वागण्याचं निरीक्षण करणं कितीतरी मजेशीर असतं. हे महिला मंडळ बेंगलोरच्या उच्चभ्रू वस्तीत आहे. त्या मंडळाचा समाजात चांगला नावलौकिक आहे. त्यांच्या सर्व सभासद महिला उच्च मध्यमवर्गीय गटातील असून त्यांनी भरपूर प्रवास केलेला आहे. आयुष्यात चांगल्या स्थिरस्थावर झालेल्या आहेत. त्या सर्वांची आपापसात वेगवेगळ्या विषयावर चर्चा चालू होती. सिल्कच्या साड्यांचा सेल, गावात चालू असलेला नवा इंग्रजी चित्रपट इत्यादी इत्यादी. माझी आत्या आपल्या मैत्रिणीशी शांताशीच बोलत होती. दोघी संभाषणात गर्क होऊन गेल्या होत्या. माझ्या आत्याचा आवाज चांगला खणखणीत होता. त्यामुळे मी त्यांच्यापासून बरीच लांब बसले असूनसुद्धा मला त्यांचे संभाषण नीट ऐकू येत होतं. पण तुझ्या सुनेचं हे चुकलंच, माझ्या आत्याने सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाच्या थाटात निर्णय देऊन टाकला. आपला निर्णय अगदी 100% बरोबर असल्याची तिची खात्रीच होती. तरी पण तिनं मला त्या संभाषणात ओढले, माझं मत जाणून घेण्यासाठी. जरा विचार कर, तिनं तरी असं वागणं योग्य आहे का? पण ती म्हणजे कोण? शांताची सून रश्मी. तिला सुखासीन आयुष्य जगायचं असतं. मुलांच्या शाळांना सुट्ट्या लागल्या की कुठेतरी खूप लांबच्या ठिकाणी जाऊन आराम करावा अशी तिची इच्छा असते. माझ्या चेहऱ्यावरचे गोंधळल्याचे भाव पाहून माझ्या आत्यानं मला सगळं नीट समजावून सांगण्याचं ठरवलं. रश्मीच्या सासरची माणसं म्हणजे या शांताच्या घरचे लोक चांगले श्रीमंत आहेत, पण ते कष्ट करून मेहनतीच्या जोरावर श्रीमंत झालेले आहेत. ही रश्मी अगदी बेताच्या परिस्थितीतली मध्यमवर्गीय कुटुंबातील आहे आणि तिनं हा पैसा स्वतः मिळवला नसला तरी तो तिला उडवायला आवडतो. तिला दर महिन्याला नवे कपडे घ्यायचे असतात. नवरा घरी आला की लगेच त्यांच्याबरोबर सिनेमाला नाहीतर कुठेतरी बाहेर जायचं असतं.
सकाळीसुद्धा ती खूप उशिरा उठते. तक्रारीची यादी संपत नव्हती. मला ते ऐकताच माझ्या आत्तेबहिणीची, याच आत्याची मुलगी राधिका हिची आठवण आली. राधिकाचंही लग्न एका सधन घरातील उद्योगपती कुटुंबातील मुलाशी झालं होतं. राधिका लग्नाआधी एका शाळेत शिक्षिका होती व तिला कामाची चांगलीच सवय होती. तिच्या लग्नानंतर एकदा ती आमच्या घरी मला भेटायला आली होती. तिला पाहून माझा तर डोळ्यांवर विश्वासच बसेना. ती एखाद्या फुग्याप्रमाणे फुगली होती. तिच्या अंगावर महागडी साडी होती. भरपूर दागिने होते. राधिकाने मला तिचा नेहमीचा दिनक्रमच सांगितला. मी रोज सकाळी 9च्या सुमाराला उठते. इतकं उशिरा का? अगं घरात इतके नोकरचाकर आहेत. सगळं काम तेच करतात. मग मी उगाच कशाला लवकर उठू? मी लग्नाआधी पुष्कळ कष्टाची कामे केली आहेत. महेश त्यांच्या कामात गर्क असतो. त्यामुळे तो ऑफिसातून घरी येईपर्यंत मी त्याची वाट पाहत बसून असते. तो घरी आला की मला सिनेमाला नाहीतर फिरायला जावंसं वाटतंच. मी फारसं जग हिंडलेली नाहीये. वर्षभर दोघा मुलांना सांभाळायचं म्हणजे चांगलंच थकायला होतं. म्हणून मी महेशला सांगूनच टाकलंय, दरवर्षी आपण कुठेतरी परदेशात सुट्टीला जायचं. मग नेपाळ असो नाहीतर श्रीलंका. पण शाळांना सुट्टी लागली की आपण परदेशी जायचं. राधिकाचं त्यावेळचं ते बोलणं मला आता आठवलं व मी माझ्या आत्याला म्हणाले, खरंच राधिका कशी आहे? ती बरी आहे बिचारी. तिची सासू फार कटकटी आहे. ती प्रत्येक बाबतीत बोलते. खरं तर आमच्या राधिकासारखी सून मिळाली म्हणजे ती किती नशीबवान आहे बघा. तिला या रश्मीसारखी सून मिळाली असती ना, म्हणजे मग माझ्या लेकीची किंमत कळली असती. ते ऐकून मला अस्वस्थ वाटलं. या वयानं इतक्या मोठ्या स्त्रिया, चांगल्या शिकल्या सवरलेल्या, पण इथे शाळकरी मुलासारख्या वागत होत्या. आपली मुलगी जे काही वागेल ते सगळं बरोबर, पण तसंच जर सून वागली तर ते मात्र चूक. एक आपली मुलगी आणि दुसरी सून म्हटल्यावर लगेच दोघींना वेगवेगळ्या मापानं मोजायचं, ही कुठली रीत? आज जमलेल्या महिलांपुढे कोणत्या विषयावर बोलायचं हा प्रश्न मला आतापर्यंत पडला होता.
पण तो आता चुटकीसरशी सुटला. सारे काही स्पष्ट झालं. माझा विषय ठरला, दुसऱ्याचाही जरा विचार करा. आपण आयुष्यात फार काही मिळवले नाही तरी चालेल, पण दुसऱ्याचा विचार करणं हा फार मोठा गुण आहे. हा आपण समजून घेतला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.